नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. परवा रात्रीच्या हल्ल्यांच्या नंतर, काल रात्रीच्या म्हणजे ज्या पद्धतीचं सगळं वातावरण पालटून गेलेलं आहे आणि अपेक्षित असलेली बरोबर एक घटना नेमकी आज घडलेली आहे. आज सकाळपासूनची ती खबर आहे. लाहोरच्या विमानतळावरती ज्या पद्धतीचे धमाके झालेले आहेत, बॉम्बस्फोट झालेले आहेत, अजून त्याची अधिकृत माहिती आता हा Video तुमच्यासमोर 5 वाजता येतोय, हळूहळू समोर येत जाईल. पण आम्ही जो एक मुद्दा खूप आधीपासून सांगत होतो किंवा बरेच त्या विषयातले तज्ज्ञ मांडत होते, ते आता समोर स्पष्ट होताना दिसत आहे. पाकिस्तानचे 4 तुकडे होऊ घातलेले आहेत आणि भारतानं केलेला हा जो एअर स्ट्राईक आहे, हे म्हणजे ज्याला ट्रिगर पॉइंट म्हणतो, ती संधी साधून आता बलूच जे सगळे बंडखोर आहेत त्यांना ह्या निमित्तानं हा हमला त्यांनी केलेला आहे लाहोर विमानतळावरचा, असं पण सांगितलं जात आहे. कराचीमध्ये जी अस्वस्थता आहे सिंध प्रांतामध्ये, ती पण समोर येते आहे. त्याच्यानंतर तो जो सगळा पख्तून प्रांत आहे, ह्या पख्तून प्रांतामध्ये जे सगळे बंडखोर आहेत, तहरीके तालिबान पाकिस्तान TTP असं काहीतरी त्याचं नाव आहे, त्यांना तो प्रदेश आपल्या ताब्यामध्ये घ्यायचा आहे. बाकी तर POKचा तर काही मुद्दाच नाही. आता ह्या सगळ्यातून म्हणजे एक काहीतरी म्हणजे काय, ते सिंहाने एकदा शिकार केल्याच्या नंतर बाकीच्यांनी उरलेले लचके तोडावेत त्या पद्धतीने नेमका वर्मावरती भारतानं घाव घातलेला आहे. त्याच्यातून भारतानं तर जे साधायचं साधलं ती गोष्ट वेगळी, पण जगाला हे कळले की पाकिस्तानमध्ये काहीच दम नाही. जर तुम्ही अशा पद्धतीच्या मिसाईलचा अटॅक थांबू शकत नसाल, ओळखू शकत नसाल किंवा तुम्हाला ह्याचा अंदाज येऊ शकत नसेल, जे सगळे आपल्याकडे बोंबलतात ना, कोणीतरी नालायक लोक घुसतात आणि धाडधाड मारतात आणि तरी तुम्ही म्हणता की सिक्युरिटीचं कसं फेल्युअर येते, त्यांनी आता उलटं उत्तर द्यावं. इतके भयानक पद्धतीचे 9 ठिकाणी जवळपास 24 मिसाईल दागले असं त्यांचंच म्हणणं आहे. आपण तर 30 म्हणतो, त्यांचंच मान्य करू. 24 मिसाईल तुमच्यावर हल्ला करून जातात 24 मिनिटामध्ये. 9 ठिकाणी ते हे केल्यामुळं आपल्याकडे आता ते मीम फिरायला ना की नवग्रह कसे यांच्या पाठीमागे लागलेले आहे. मुख्य शनीचे, त्यांच्या पाठीमागे लागलेला भारत शनी आहे किंवा बाकीचे नवग्रह कसे आहे. पण जो मुद्दा तुम्हाला मी आता तुमच्यासमोर ठेवू इच्छितोय की भारतानं 9 ठिकाणच्या केलेल्या एअर स्ट्राईकवरतून एक असं काय म्हणता येईल त्याला प्रोत्साहन मिळालं म्हणूयात. खरं तर हा पण एक कटाचा भाग असू शकतो, ते सिद्ध व्हावं लागेल अजून सुद्धा, की ह्याची कल्पना ह्या सगळ्या बंडखोरांना होती आणि ह्याच्या लगेच म्हणजे लोहा गरम है हातोडा मार दो असं जर म्हणतात त्या पद्धतीने जर पाकिस्तानवरती भारत अशा पद्धतीने त्यांचे दहशतवादी जे ठिकाण आहे सगळे वेचून वेचून ठेचणार असेल, POKमध्ये सैन्य घुसवणार असेल, POK ताब्यात घेणार असेल, तर ह्या निमित्ताने पाकिस्तानची जर कोंडीत झालेली आहे तर आपणही 2-3 हातोडे मारून घेऊ तर आपल्यालाही आपला स्वार्थ साधून घेऊ. म्हणून बलुचिस्तान वेगळा होऊ शकतो. अफगाणिस्तानांना तर ते पख्तूनचा जो प्रांत आहे तो त्यांच्या ताब्यामध्ये पाहिजे आहे. सिंधचं तर अजून स्पष्टपणे समोर काही नाही आलं, पण ह्या झकाझकीमध्ये सिंधवाले पण हात धुवून घेतील. म्हणजे आता बघा, पहिल्यांदा चित्र असं निर्माण झालेलं आहे. अगदी आत्ता आत्तापर्यंत जे असं बोलत होते मोदी, खरं तर सत्तेवर यायच्या आधीपर्यंत पाकिस्तान हा कसा धोका आहे, पाकिस्तानला बाकीचं जग कसं मदत करते, वास्तविक पाहता लादेननी हल्ला केल्याच्या नंतरच अमेरिकेने कडकपणे पाकिस्तानच्या कट्टरपंथी दहशतवादाच्या विरोधामध्ये कारवाई सुरू केलेली होती. पण हे सगळं न लक्षात घेता सगळे असं मान्य करत होते, मानत होते पाकिस्तान कसं ह्या सगळ्याला पुढाकार हे करते, पाकिस्तानला कसा चायनाचा पण पाठिंबा आहे, अमेरिकेचा पण पाठिंबा आहे. वस्तुतः इतक्या सगळ्या काळाच्या नंतर दोन गोष्टी घडल्या. एक तर सगळ्यात प्रत्यक्षामध्ये लादेननी अमेरिकेवरती हल्ला केल्याच्या नंतर ख्रिश्चनिटीच्या विरोधात तुम्ही कसे आहात हे चित्र तुम्हीच समोर तुमच्या आणलं. दुसरं म्हणजे चायनाने कबूल केलं नाही, पण सगळ्यात जास्त मुसलमानांनी केलेले अतिक्रमण काढणे असो किंवा बाकीचे असो, 1 कोटीच्या जवळपास प्रचंड मोठी लोकसंख्या त्या ठिकाणी जी आहे ती जी त्याच्यातल्या 1 लाखापेक्षा जास्त लोक कसे मारले सरळ सरळ चायनामध्ये, ह्या ज्या गोष्टी सगळ्या दबून टाकल्या जात होत्या, सांगितल्या जात नव्हत्या, बाहेर येऊ दिल्या जात नव्हत्या, तिथल्या मशिदी ज्या पद्धतीनं सगळ्या भुई सपाट करून टाकण्यात आल्या चायनामध्ये, ह्याच्या विरोधात हे काही बोलत नव्हते. पण ह्या सगळ्यातून आता गोंधळ असा निर्माण झालेला आहे की जेव्हा अमेरिकेचे व्यापारी हितसंबंध धोक्यामध्ये आले आणि त्याच पद्धतीने चायनाचे पण आले. हा मुद्दा तर आम्ही वारंवार सांगतो चायनाला की जो ग्वादर बंदरापर्यंत जाणारा रस्ता जो POK मधून पण जातो आहे आणि हा मुद्दा वारंवार अडकून बसलेला होता, अडकून बसलेला आहे. आत्ताच्या लाहोरच्या धमाक्यामधून एक गोष्ट जी सूचित व्हायला लागलेली आहे की जवळपास आता सगळ्या जगाला पाकिस्तान हा आपल्याला व्यावहारिक पातळीवरती जर साथ देणार नसेल, साथ देत नाहीये, त्यांचं त्यांचं जे काही कट्टरपंथी सगळं राजकारण आहे त्याचा आपल्याला काहीच फायदा नाही. ज्या भारताला वरती इतके हल्ल्या केले गेले होते त्या भारताचा 1 सेंटीमीटर सुद्धा तुकडा नव्यानं पाकिस्तानला न घेता आला, तर तिथे काही बदल करता आले. उलट भारतामध्ये गेली 11 वर्ष पाकिस्तानच्या कल्पनेमध्ये नसलेलं किंवा तथाकथित हे जगभरचे सगळे सोरोसवादी लिब्रांडू आहेत किंवा आपल्याकडे जे त्यांचे पंटर बसलेले आहेत ना, जागतिक कट जागतिक कट म्हणणारे, म्हणजे मोदी पंतप्रधान पदावर येणे हाच कसा जागतिक कट आहे असं म्हणणारे जे आहेत ना, हे सगळे ह्यांच्या सगळ्या आता कशा पद्धतीनं अडचणीमध्ये सापडलेले आहेत की गेली 11 वर्ष भारतामधलं जे सरकार आहे ते तुमचं ऐकणारं नाही, ते सोरोसवादी नाही, ते लोकशाहीवादी सरकार आहे, ते उजवं सरकार आहे. आणि हे सरकार बाकीचं त्याचं उजवेपणा, भगवेपणा सगळं बाजूला ठेवा, गेल्या 11 वर्षामध्ये आर्थिक पातळीवरती, व्यापाराच्या पातळीवरती जगभराच्या सगळी जी अर्थशास्त्राला गती मिळाली त्याच्या बाबतीमध्ये हे सरकार ज्यांचे ज्यांचे सगळे इंटरेस्ट, हितसंबंध हे मार्केट इकॉनॉमीमध्ये अडकलेले आहेत त्यांच्यासाठीचं अतिशय चांगलं असं सरकार आहे. 11 वर्षातलं केंद्रातलं भाजपचं मोदींचं सरकार हे जगभराच्या व्यापार आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांचे ज्यांचे स्टेक आहेत म्हणलं ना त्यांच्यासाठी फायदेशीर ठरत असल्यामुळे या सरकारला मदत करणं किंवा नाही करणं वेगळी गोष्ट, पण किमान या सरकारच्या विरोधात तरी जाऊ नये किंवा या सरकारच्या विरोधात काड्या करणाऱ्यांना पाठिंबा तरी देऊ नये, इथपर्यंत तरी परिस्थिती आता आलेली. हे काही मी तुम्हाला फार इथे त्या विषयाचा अभ्यास करून वगैरे माझा आहे मी तज्ज्ञ म्हणून काही सांगत नाही, माझा तो विषय पण नाही. सरळ सरळ स्वच्छपणे जे समोर आता चित्र आलेलं आहे, एअर स्ट्राईक झाल्याच्या नंतर सुद्धा जगभरातल्या मोठ्या मोठ्या देशांनी ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, या सगळ्या काळात अजूनही आपल्याकडे बांगलादेशचा पंतप्रधान आपल्या ताब्यामध्ये आहे, आपल्याला शरण आलेला आहे शेख हसीना. मोहम्मद युनुस हे त्यांनी बसवलेलं भावलं आहे, बायडननी बसवलेलं, आणि प्रत्यक्षामध्ये त्याला अधिकृतरित्या ह्या सरकारनी राजीनामा दिला, ह्या पंतप्रधानांनी नंतर त्याला नेमला, असं झालेलं नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे आज तागायत आत्ता ह्या तारखेपर्यंत किंवा तुम्ही Video ऐकता तोपर्यंत बांगलादेशचे पंतप्रधान अधिकृतरित्या त्या पदावरती असलेली व्यक्ती म्हणजे शेख हसीना ह्या आपल्या भारताच्या आश्रयाला आलेल्या आहेत, आपण त्यांना शरण दिलेलं आहे. आणि ज्या अजूनही अधिकृतरित्या बांगलादेशच्या पंतप्रधान आहेत त्यांनी कुठल्याही कागदावर सही केलेली नाहीये, कुठलाही करारनामा केलेला नाहीये, त्यांना पळून यावं लागलेलं आहे, त्यांनी हाकलून दिलेलं. ह्याच्यामधला तोटा असा आहे की त्यांनाच हे कळलेलं नाहीये की मोहम्मद युनुस हे अधिकृतरित्या त्या राष्ट्राचे प्रमुख होऊ शकत नाहीत. म्हणजे बांगलादेश अशा संकटात सापडलेला आहे आणि इकडून हे एअर स्ट्राईक केल्याच्या नंतर सगळ्या जगाने हे चित्र बघितलेलं आहे की भारताने नेमक्या जागीच फक्त हल्ला केलेला आहे.
बाकीच्या कोणालाही त्याची काही क्षती पोहोचावी, त्रास व्हावा, हानी व्हावी असं काहीही होऊ दिलेलं नाही. त्याच्यामुळे सगळ्या जगाला सुद्धा बोट ठेवता येत नाही. आणि दुसरीकडून व्यवहारिक पातळीवरती भारत हा 4 नंबरची इकॉनॉमी पाकिस्तान जपानला मागं टाकून होत असलेला असल्यामुळे आता सगळ्यांना सुद्धा भारताचे आर्थिक हितसंबंध जगाच्या आर्थिक हितसंबंधाशी जोडले गेलेले आहेत, अगदी चीनसकट. त्यामुळे आता आपल्या व्यवहारामध्ये आड येणाऱ्या पाकिस्तानचे 4 तुकडे होत असतील तर झाले पाहिजेत किंवा होण्यासाठी आपण मदत केली पाहिजे, ही जगभराची भावना बळावलेली. मला एक इंडिकेशन जे दिसतंय आत्ता लाहोरचं विमानतळावरती जो बॉम्बस्फोट त्या बलुची बंडखोरांनी केला असावा, आता हळूहळू त्याच्यातली माहिती समोर येईल एकूण परिस्थितीवरची. आणि त्या निमित्तानं आपल्याकडचे जे सगळे लिब्रांडूंची, म्हणजे हा हल्ला मी परत म्हणतो पाकिस्तानवरती जेवढा झाला त्याच्यापेक्षा जास्त आपल्याकडच्या लिब्रांडूंवरती झालेला आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. कुणाला थप्पड कुणा गाली वळ झाली पळापळ लिब्रांडूंची, एअर स्ट्राईक झाला खरोखर श्वास खाली वर झाला यांचा, सैन्य पराक्रमे जग झाले थक्क वाचा बसे चक्क लिब्रांडूंची, कोणत्या तोंडाने मागावा पुरावा आरोप करावा कसा आता, पाकड्यांनी केले रडून जाहीर पडली ही चीर नको तिथे, अवघड जागी बसे असा मार जखमा हजार पाकड्यांना, आतनी बाहेर दोन्ही शत्रू गार कांत म्हणे हार झाली आयसी, कांत म्हणे हार झाली आयसी. हा जो एअर स्ट्राईक आहे <laughs> 9 ठिकाणी केलेला एअर स्ट्राईक हा भारताच्या बाहेरचा आणि POK मधला दिसत असला तरी प्रत्यक्षामध्ये हा एअर स्ट्राईक ह्या सगळ्या विरोधक लिब्रांडू पुरोधकांना पुरोगाम्यांना सुद्धा असा काही बसलेला आहे आणि त्यांचं काय काय उद्ध्वस्त झालेलं आहे ते आता हळूहळू कळेल. 11 वर्षापासून तसंही Delhi त सरकार नसल्यामुळे ह्यांची रसद तशी बंद झालेली होती की जशी लादेनच्या नंतर अमेरिकेनं बंद केलेली होती पाकिस्तानची. अल्ला आर्मी ह्याच्यावरती ते सगळं अवलंबून आहे, अल्ला आर्मी आणि अमेरिका. तर आता तिन्ही अडचणीत सापडलेले आहेत. जसं पाकिस्तानची परिस्थिती आहे तीच परिस्थिती भारतातल्या ह्या लिब्रांडूंची पाकिस्तान पाकवाद्यांची होऊन बसलेली आहे. बघूयात लाहोर विमानतळावरचा जो काही बॉम्ब हल्ला आहे किंवा जो काही बॉम्बस्फोट आहे त्याच्याबद्दलची माहिती समोर आल्याच्या नंतर अजून काही पैलू समोर येतील, मग त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती अजून वेगळा Video तुमच्यासमोर ठेवू शकू. इथेच थांबूयात. धन्यवाद.